भाजप आणि सेना यांच्या युतीमध्ये सध्या घटक पक्षांनी सुद्धा नाराजीचा सूर लावायला सुरुवात केली आहे. पक्षांतर्गत नाराजी तर सुरूच आहे, परंतु घटक पक्ष सुद्धा सध्या या युतीवर नाराज असल्याच्या पवित्र्यात आहे. Buldhana लोकसभा मतदारसंघातील हा प्रकार आहे. खरं तर भाजप आणि सेनेच्या युतीमध्ये घटक पक्षांनी आता नाराज होऊन प्रचारात सामील न होण्याचा पवित्रा Buldhana लोकसभा मतदारसंघामध्ये घेतला आहे. महाराष्ट्रामध्ये भाजप आणि सेना युतीतील घटक पक्ष हे स्थानिक पातळीवर नाराज असून Buldhana, रावेर, यवतमाळ आणि वाशिम मतदारसंघामध्ये युतीतील उमेदवारांच्या प्रचारात सामील न होण्याचा निर्णय घटक पक्षांनी घेतलाय. उमेदवाराचा कुठलाही प्रचार करणार नाही असं राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुभाष सिंग राजपूत यांनी स्पष्ट केलंय. तर इतर काही घटक पक्ष सुद्धा Buldhana लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणजे प्रतापराव जाधव यांच्यावर नाराज असून त्यांचा कुठल्याच प्रकारच्या प्रचारात आणि सभांमध्ये आपण सहभागी होणार नसल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. त्याचप्रमाणे स्थानिक पदाधिकारी त्याचबरोबर कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता आणि योग्य प्रकारची वागणूक न देता त्यांना वागवत असल्यामुळे घटक पक्षांनी हा पवित्रा घेतला असून त्यामुळे युतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांना फटका बसणार का अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते. या संदर्भात सुभाष सिंग राजपूत, उपाध्यक्ष राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्य यांनी काय म्हटलंय ते पाहूयात.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेना आणि भाजपा सोबत काम करतायत, अलायन्स आहे त्यांचं. पण या साऱ्या गोष्टीमध्ये मग स्पेशली जळगाव जिल्हा असेल, Buldhana असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, या परिसरातील खऱ्या अर्थानं राष्ट्रीय समाज पक्षाची खूप मोठ्या प्रमाणावर ताकद वाढलेली आहे. परंतु झालं काय की ही जी उमेदवार आहेत, मग त्या भावनाताई गवळी असतील, आमच्याकडले बुलढाण्याचे उमेदवार असतील, इकडे घाटाखाली रक्षाताई खडसे असतील, यांनी काय केलं की रासपच्या ताकदीला यांना कळलंच नाही अजून की रासपची स्वतःची ताकद किती आहे म्हणून. रासपचा स्वतःचा एक मतदारसंघ किती मोठा मतदार त्यांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे झालं काय की यांनी कुठेही रासपला गृहीत धरून की रासप तर काय आमच्या मागे येईल, रासप तर आमच्या प्रचार सभेला येईल, रासप आमच्या प्रचार कार्यालयाला येईल, रासपचे, पण यांनी हे लक्षात नाही घेतलं की जानकर साहेबाच्या नेतृत्वात वाढलेला कार्यकर्ता अतिशय स्वाभिमानी आहे, तो मेहनत करेल, त्याच्यामध्ये सर्व काही कॅडर बेस त्याची अक्कल आहे, स्किल आहे, पण तो जिथं सन्मान नसेल, जिथं प्रेमान बोलावलेलं गेलेलं नसेल तिथे ते जाणार नाही. आम्ही उलटा प्रचार नाही करणार की यांना पाडा म्हणून, पण आम्ही हाही प्रचार नाही करणार की यांना निवडून आणा. जर आम्हाला आत्मसन्मान आहे असं त्यांना वाटत असेल तर मला असं वाटतं की जिथं कुठं त्यांचे पदाधिकारी ज्या लेवलला असतील त्या लेवलला रासपच्या पदाधिकाऱ्याला ठेवलं पाहिजे, बसवलं पाहिजे. आणि रासपचा जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, आमचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकरजी साहेब असतील, आमचे राज्यमंत्री असतील, यांचे फोटो असतील, आमचं रासपचं नाव असेल, तिथं त्यांनी घेतलंच पाहिजे. फक्त रासपचा वापर करायचा आणि रासपचे कार्यकर्ते वापर करायचे, तुम्ही कामाला या, कामाला लागा असं बोलून जर करत असेल तर त्यांनी गृहीत धरू नये आणि आमच्याशी डोकं लावू नये. आम्ही काम करणार नाही, आम्ही न्यूट्रल राहू, घरी बसू, आम्ही आमचे इतर सामाजिक कामं काम काम करू, आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचे कामं करू आम्ही. पण अशी ज्या जिथं आमचं आत्मसन्मान मरत असेल किंवा माझ्या कार्यकर्त्याचा पदाधिकाऱ्याचा सन्मान होत असेल तिथं त्यांनी गृहीत धरू नये की आम्ही काम करू म्हणून. आम्हाला वाटतं की भाई नर आमचे नरेंद्र मोदी आदरणीय पंतप्रधान व्हावेत, ही आमची इच्छा आहे, आमच्याही हिताचं आहे, आम्हाला कळतंय. पण स्वतःची इज्जत गमवून किंवा स्वतःच्या कुठल्याही किमतीवर आमचे स्वतःचं स्वामित्व गमवून आम्ही हे करणार नाही, हे डोक्यात घेऊ नका तुम्ही.
एकंदर Buldhana लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती पाहता युतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांना पाठिंबा न देण्याचा निर्णय, त्याचबरोबर प्रचारात सामील न होण्याचा निर्णय घटक पक्षांनी घेतल्यामुळे याचा फटका प्रतापराव जाधव यांना बसणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.